चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्राचा इतिहास यावरती आधारित प्रश्न पाहणार आहोत. तर अत्यंत महत्त्वाचे असे प्रश्न आहेत हा आणि हा प्रश्नसंच भाग 1 आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. प्रश्न आहे पहा, आधुनिक भारताचे जनक, प्रबोधनाचे अग्रदूत या शब्दात खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाचा गौरव केला जातो? तुम्हाला 4 पर्याय दिले गेलेले आहेत. याच्यातील जर तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच टाईप करायचं आहे. पर्याय 1 राजा राममोहन रॉय, पर्याय 2 महात्मा फुले, पर्याय 3 दादाभाई नौरोजी, पर्याय 4 न्यायमूर्ती रानडे. आणि जर तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये नक्कीच त्याचा पर्याय टाईप करा. आणि बरोबर पर्याय आहे पहा पर्याय क्रमांक 1 राजा राममोहन रॉय. पुढील प्रश्न आहे, 1829 साली लॉर्ड बॅटिंग यांनी भारतात सतीबंदीचा कायदा केला. या कामी लोकात जागृती निर्माण करण्याचे महत्त्वाचे कार्य डॅश यांनी केले. पर्याय आहे पहा 1 राजा राममोहन रॉय, पर्याय आहे 2 गोपाळकृष्ण गोखले, पर्याय आहे 3 न्यायमूर्ती रानडे, पर्याय 4 यापैकी नाही. आणि याच्यातील बरोबर पर्याय कोणता आहे तर पर्याय क्रमांक 1 राजा राममोहन रॉय. पुढील प्रश्नाकडे वळूयात. प्रश्न आहे पहा, सर्वप्रथम भारतीय संस्कृतीचा आत्मा जागृत करण्याचे कार्य कोणत्या संस्थेने केले? अत्यंत महत्त्वाचा असा प्रश्न आहे. पर्याय 1 ब्राह्मो समाज 1828, पर्याय 2 आर्य समाज 1875, पर्याय 3 प्रार्थना समाज, पर्याय 4 यापैकी नाही. आणि बरोबर पर्याय कोणता आहे तर उत्तर नक्कीच टाईप करा आणि चेक करा. आणि उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 ब्राह्मो समाज. पुढील प्रश्न, संवाद कौमुदी, मिरज अल अखबार यासारख्या नियतकालिकांचा कर्ता म्हणून आपण कोणास ओळखतो? पर्याय 1 राजा राममोहन रॉय, पर्याय 2 देवेंद्रनाथ टागोर, पर्याय 3 केशवचंद्र सेन, पर्याय 4 स्वामी दयानंद. आणि तुम्हाला उत्तर टाईप करायचं आहे पहा आणि चेक करायचं आहे. आणि बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 राजा राममोहन रॉय. पुढील प्रश्नाकडे वळूयात. प्रश्न आहे, 1844 साली ब्राह्मो समाजाचे नेतृत्व या समाजसुधारकाकडे होते. पर्याय 1 राजा राममोहन रॉय, पर्याय 2 केशवचंद्र सेन, पर्याय 3 देवेंद्रनाथ टागोर, पर्याय 4 रवींद्रनाथ टागोर. आणि तुम्हालाही उत्तर टाईप करायचं आहे पहा आणि बरोबर उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 3 देवेंद्रनाथ टागोर.
पुढील प्रश्न आहे, 1866 साली केशवचंद्र सेन यांनी ब्राह्मो समाजात फूट पाडून भारतीय ब्राह्मो समाज ही स्वतंत्र शाखा सुरू केली. यावेळी देवेंद्रनाथ टागोरांच्या नेतृत्वाखालील मूळ ब्राह्मो समाज कोणत्या नावे ओळखला जाऊ लागला? आणि पर्याय 1 आहे पहा ब्राह्मो समाज, पर्याय 2 आहे नवब्राह्मो समाज, पर्याय 3 आहे आदि ब्राह्मो समाज, पर्याय 4 आहे पूर्व ब्राह्मो समाज. आणि तुम्हाला हे उत्तर टाईप करायचं आहे आणि बरोबर उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 3 आदि ब्राह्मो समाज. पुढील प्रश्न आहे पहा, 27 सप्टेंबर 1833 रोजी इंग्लंडमधील कोणत्या शहरात राजा राममोहन रॉय यांचे निधन झाले? पर्याय 1 मँचेस्टर, पर्याय 2 ब्रिस्टॉल, पर्याय 3 हॅम्पशायर, पर्याय 4 यापैकी नाही. आणि बरोबर उत्तर कोणतं आहे तर पर्याय क्रमांक 2 ब्रिस्टॉल. पुढील प्रश्न, ब्राह्मो समाजाशी बऱ्यापैकी साधर्म्य साधणाऱ्या प्रार्थना समाजाची स्थापना 1867 साली महाराष्ट्रातील कोणत्या शहरात करण्यात आली? पर्याय 1 पुणे, पर्याय 2 मुंबई, पर्याय 3 नागपूर, पर्याय 4 नांदेड. तर कोणत्या शहरामध्ये? तर मुंबई शहरामध्ये स्थापना करण्यात आली पहा. पुढील प्रश्न आहे, प्रार्थना समाजाच्या स्थापनेस सहाय्य करणाऱ्यांमध्ये खालीलपैकी कोणाचा समावेश करता येणार नाही? पर्याय 1 डॉक्टर आत्माराम पांडुरंग, पर्याय 2 डॉक्टर रा गो भांडारकर, पर्याय 3 न्यायमूर्ती रानडे, पर्याय 4 ज्योतिबा फुले. आणि बरोबर उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 4 ज्योतिबा फुले. पुढील प्रश्न आहे पहा, अनाथ बालकांसाठी पंढरपूर येथे अनाथालय स्थापन करण्याचे महान कार्य या संघटनेने केले. पर्याय 1 प्रार्थना समाज, पर्याय 2 सत्यशोधक समाज, पर्याय 3 आर्य समाज, पर्याय 4 ब्राह्मो समाज. आणि बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 प्रार्थना समाज. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.